वक्ता दशसहस्त्रेषु किंवा शब्दप्रभू अशी ज्यांची ओळख आजही अभिमानानं सांगितली जाते त्या प्राध्यापक शिवाजीराव अनंतराव भोसले यांचा एकोणतीस जून हा स्मृतिदिन. एखादा पाण्याचा प्रवाह खळाळत पुढे जावा किंवा फटाक्यांची लड एका मागोमाग एक फुटत जावी, तसं शब्दांचे हे तुषार, शब्दांची फुलं, शब्दांचे हे धबधबे प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या वाणीतून निर्माण होत असत. ऐकणारा मंत्रमुग्ध होऊन जात असे आणि त्या शब्दफुलांच्या प्रवाहामध्ये अक्षरशः वाहून जात असे. सांगली जिल्ह्यातील विटा इथं त्यांनी प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. ते कायद्याचे पदवीधर होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव या काळात त्यांनी मराठवाडा विद्यापीठाचं कुलगुरुपद सांभाळलं. त्यांनी साहित्य निर्मितीही केली. माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले हे त्यांचे थोरले बंधू.